शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, सकाळचा खूप आहे अंधार आणि मी बघायला आली अगोदर बाहेर, म्हटलं कोण उठले का नाही, कारण सकाळचे वाजलेले आहेत पहाटेचे पाच आणि माझं रुटीनला सुरुवात झालेली आहे. तर काय होतं, सकाळी उठले की आजूबाजूचे कोण उठलेलं दिसलं किंवा थोडीशी हालचाल वाटली तर आपल्याला बाहेर यायला काय वाटत नाही आणि डायरेक्ट बाहेर यायचं म्हटलं की भीती वाटते. थोडंसं इकडं तिकडं पाहिलं, थोडंसं कोण उठलं आहे का, हे कोणाच्या लाईटी लागल्यात का ते बघितलं आणि त्यानंतर मग घरामध्ये आले, झाडून काढायला सुरुवात केलेली आहे बाहेरचं आणि आज डायरेक्ट बाहेरचंच केलेली आहे. ते झोपलेले होते त्यामुळे हॉल वगैरे झाडलेला नाही आणि सुरुवात केलेली आहे बाहेरनंच झाडायला. ते उठले म्हणजे मग अंथरूण वगैरे काढले की घरं झाडायला येतात आणि थोडंसं हे होतं आणि ते पण कामावून दमून येतात, त्यामुळे सकाळी एवढ्या लवकर त्यांना तरी पा पहाटे पाचला उठवायचं कशाला, म्हणून सकाळी पहिलं उठलं आणि पहिलं म्हटलं चला आज पोर्च वगैरे झाडून घेऊया आणि त्यानंतर मग घरं झाडूया. नंतर नेहमी काय करते मी, जरी मी पाचला उठले किंवा साडेचारला उठले आणि आज आहे
पौष महिन्यातील शेवटचा रविवार आहे आज.
आणि रविवारची पूजा वगैरे आहे आणि माझं नेहमी असतं की साडेचार पाचला उठत असते मी. मला जास्त पूजा वगैरे मांडायच्या असतील किंवा उपवास असेल माझा, जास्त कामं असतील त्या दिवशी, आदल्या दिवशी तसं नियोजन केलेलं असतं, किचन वगैरे स्वच्छ करून ठेवलेला असतो, भांडी घासलेली असतात रात्रीची सगळी आणि त्याच्यामुळे मग माझं सकाळचं दुसऱ्या दिवशीचं नियोजन जे आहे ते बरोबर परफेक्ट कामाचं होतं.
तर आज आहे मार्ग आपलं सॉरी पौष महिन्यातील शेवटचा रविवार आणि शेवटचा रविवार म्हटल्यानंतर सूर्यनारायणाची पूजा वगैरे आहे. त्यामुळे जरा सकाळी लवकर उठले आणि ते उठण्या अगोदरच मग बाहेर आलेले आहे. त्यामुळे थोडंसं बघितलं इकडे तिकडे कोण जागा आहे का. आणि तसंही पाच वाजले म्हटल्यानंतर उठलेले असतात बरेच लोकं कॉलनीतली. पण आमच्या इथं कसं शिक्षक कॉलनी आहे, जास्त करून लोकं उठत नाहीत. पण शिक्षक कॉलनी आहे आणि सव्वीस जानेवारी आहे. रोज शिक्षक लवकर उठत नाहीत कारण गारठा असतो, त्यांची ड्युट्या तशा ज्यांची लवकर असते ते लवकर उठून जातात. पण शक्यतो आमच्या कॉलनीमध्ये पहाटे असं उठणारं कोणीच नाही. पण आज शिक आज आहे सव्वीस जानेवारी आणि कसं आहे सव्वीस जानेवारी म्हटल्यानंतर शिक्षकांना ड्युट्या असतात, त्यामुळे आज आमची अख्खी कॉलनी जागी झालेली आहे. आणि अख्ख्या कॉलनीमध्ये घरामध्ये प्रत्येक घरामध्ये एक दोन एक दोन शिक्षक आहेत. त्यामुळे आमचे म्हणजे अख्खी कॉलनी जी आहे ती फक्त आमची दोनच घरं बिना शिक्षकांची आहे ना, तर अख्ख्या कॉलनीमध्ये सगळ्या प्रत्येक जण जो आहे तो शिक्षक आहे. म्हणजे आमच्या कॉलनीचं नावच आहे शिक्षक कॉलनी. त्यामुळे बघा सगळे सव्वीस जानेवारी आहे, त्यामुळे मी आता जसं की सांगितल्याप्रमाणे उठलेले आहेत आणि प्रत्येकाची लगबग जी आहे ती जायची चालू झालेली आहे. आणि मीही तसंच लवकर उठले कारण आज सव्वीस जानेवारी पण आहे. आमच्या काही तसं शाळेत जाणारं कोण नाही, पण आपलं डेली रुटीन जे आहे ते म्हणजे आपलं व्यवस्थित सगळं लवकर उठलं की होऊन जातात कामं धंदे सगळे व्यवस्थित इथल्या तिथं होतात. त्यातनं आज शेवटचा रविवार आहे, झाले बघता बघता चार रविवार गेले, म्हणजे आजचा चौथा रविवार. आणि खूप छान असं मस्त सकाळचं वातावरण आहे आणि सकाळचं फ्रेश असं वातावरण आहे. आणि पोर्च धुवून घेतल्याशिवाय माझ्या काही जीवाला चैन पडत नाही. मला सगळे ओरडतात, एवढ्या सकाळी सकाळी पोर्च धुवायची गरजच काय आहे, एवढ्या गारट्याचं उठून डायरेक्ट पोर्च धुते, गारट्याचं हात हात घालते पाण्यामध्ये. पण बघा पोर्च जर आपण नुसता फक्त झाडून काढला तर पायाला खसखस अशी माती लागल्यासारखं होतं. आता धुळीचे दिवस आहेत आणि पोर्च न पुसता जर आपण फक्त झाडून काढलो आणि घरामध्ये गेलो आणि मग दारामध्ये रांगोळ वगैरे आपण कशी काढणार, ते पारोसं नको वाटतं. मला सवयीच लागलेली आहे मला पहिल्यापासून की दारामध्ये थोडं तरी पाणी मारायचं आणि सगळा पोर्च धुवून घ्यायचा. आणि ज्या दिवशी मला धुणं होत नाही त्या दिवशी मी मॉपने पुसून घेत असते किंवा कापडाने सुद्धा पुसून घेत असते. पण एखाद्या दिवशी पुसणं ठीक आहे, पण रोज रोजच पुसून घ्यायचं म्हटलं की नाही, कारण काय होतं सगळीकडं धूळ झालेली असते आणि ती धूळ जी आहे ती पायाला लागते, ती पायाची धूळ घरात येते. त्यामुळे माझं कसं आहे रोजच्या रोज मला पोर्च हा क्लीन करायलाच आवडतो. आणि पोर्च स्वच्छ झालं की म्हणजे कसं बघा अंगणावरूनच आपल्या घराची कळा जी आहे ती दिसत असते. त्यामुळे अंगण नेहमी साफ स्वच्छ सुथरं असलं पाहिजे. दारामध्ये छान छोटीशी का होईना पण सुंदर रांगोळी असली पाहिजे. हे माझं पहिल्यापासूनच आहे. आणि कसं झालेलं आहे बघा आता खूप दिवसभर ऊन पडतं आणि सकाळचा गारठा आणखीन पण काही कमी झालेला नाही आणि गारठा कमी व्हायचं नाव पण घेत नाही आहे. त्यामुळे हे सकाळचं उठून उठून अक्षरशः मला थोडीशी सर्दी झाली जाणवते सर्दी झालेली. आणि गारठा असतो सकाळी, त्यातनं हे दारामध्ये सडा वगैरे मारायचं, पाणी गार असतं.
स्वेटर घालून ही सगळी कामं करते, पण चूल पेटवायची असते, चुलीला बराच वेळ जातो, चूलच एकतर मला लवकर पेटत नाही. तर असं सगळं आहे. आणि दुकानापुढचं सुद्धा सगळं साफ स्वच्छ करून घेतलं. दुकानापुढचं पण रोजच्या रोज क्लिनिंग असते आणि इथलं करताना पुढचं करतच असते मी नेहमीचंच. दुकानाचा पोर्च आमचा छोटासा आहे, इकडचा अलीकडचा मोठा आहे. तर इकडं सगळं खराट्याने पाणी काढून घेतलं. सगळं पाणी काढून झाल्यानंतर मग सगळं स्वच्छ आहे ते पुसून घेतलं. आणि आता काढायचं आहे घरातलं झाडून काढायचं आहे, पण म्हटलं आधी सगळा पोर्च आहे ना तो व्यवस्थित असा क्लीन करून घेऊ, तोपर्यंत हे उठून त्यांचं आवरायला घेतात. उठलं की त्यांचं ते आवरतात, मग आपल्याला घरं वगैरे झाडता येतात किंवा घरं म्हणजे स्वच्छ करायला येतात. अंथरुणं वगैरे काढलेली असली की घरं पटापट आपल्याला झाडता येतात आणि मग आंघोळीला जाता येतं. तर माझं बाहेरचं आवरून झालं की आता पटकन मी घरामध्ये सगळं झाडू वगैरे मारते. आणि काय होतं, खूप व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे मी एवढं सगळं शूट करत नाही. आता बाहेरसुद्धा मी सगळं केलेलं कधी कधी हे करते, कधी कधी करत नाही, कारण व्हिडिओ आपला खूप मोठा होतो. त्यातनं आपल्या पूजा वगैरे सगळ्या असतात, ज्या पूजा आहेत त्या करते ते मी तुम्हाला दाखवत असते, कारण तुम्हाला ते सगळं पाहायला आवडतं ताईंनो. आणि त्यामुळे मग मी हे जे व्हिडिओ जे आहेत त्या क्लिप मी छोटे छोटे शूट करत असते, कारण तुम्हाला पाहायला आवडतात माझ्या ह्या सगळ्या व्हिडिओच्या क्लिप, म्हणून तुमच्यासाठी खास हे. तर तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ किंवा तुम्हाला आवडतात का, कुठलं काय आवडतं किंवा कुठलं नाही, हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा जावा, कारण तुमच्या कमेंटने मला खूप असा व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. आणि सगळ्याच ताई इतक्या छान छान मस्त अशा कमेंट करतात, ते खूप छान वाटतं बघा ताईंनो. तर मस्त असा दिवस उगवलेला आहे आणि आज मी तुम्हाला मुद्दामच सूर्यनारायणाचं दर्शन दिलेलं आहे, कारण आज आहे पौष महिन्यातील शेवटचा रविवार. तर तुम्हालासुद्धा सूर्यनारायणाचं दर्शन जे आहे ते मिळेल म्हणून सूर्य मस्त असा उगवलेला आहे. सकाळी सकाळी वरती टेरेसला गेले होते आणि मस्त असे सूर्यनारायणाला दर्शन छान मस्त घेतलं आणि खूप छान, कारण गेले होते टाकीमध्ये पाणी आहे का बघायला, म्हणजे वरच्या टाकीमध्ये पाणी किती राहिले ते बघायला, कारण ह्यांची आंघोळ झाली की हे पाणी चढवायला घेतात, म्हणून म्हटलं जरा टाकीत पाणी पण बघावं. तोपर्यंत सूर्यनारायण वरती आलेले होते. आता सूर्याला पाणी घालायला जायचंच आहे, पण दुकान हे करून उघडलं आणि वरती जाऊन आले, एक फेरी मारून टाकीमध्ये पाणी बघितलं. म्हणजे काय होतं, हे आहे तोपर्यंत पाणी वगैरे चढवून घेता येतं, म्हणून टाकीतलं पाणी बघितलं. सूर्यनारायणाचे तेवढंच मस्त असं दर्शन पण झालं छान असं. इकडे गॅसची पूजा करायला घेतलेली आहे. तर सकाळी सकाळी गॅसची पूजा केली की आज आहे उपवास, म्हणजे मा माझा उपवास रविवार आहे, तर म्हटलं गॅसची पूजा वगैरे करून घेऊया आणि त्यानंतर चहा वगैरे ठेवूया. तर मस्त अशी गॅसची पूजा करून घेतल्यानंतर खूप छान असं किचनमध्ये वाटतं. मी नेहमी सांगत असते बघा, गॅसची पूजा केल्यामुळे किचनमध्ये खूप छान वाटतं, स्वयंपाकसुद्धा करायला खूप भारी वाटतं आणि स्वयंपाकसुद्धा रुचकर बनतो असं पूर्वी म्हणायचे बघा.
आपल्या आई आजी पूर्वी बघा पुरणपोळीचा स्वयंपाक असलं की पहिली पुलीची चुलीची पूजा असायची. आणि आणखीनसुद्धा बघा ज्यावेळेस चूल सारवतात, म्हणजे आता खूप अशा चुलींची पद्धती बुडालेल्या आहेत, आता चुली राहिलेल्याच नाहीत. पण माझ्या माहेरी आणखीनसुद्धा चूल आहे बघा, गॅस पण आहे आणि चूल पण आहे. पण आमची आई चूल पेटवत असते रोजच्या रोज, नित्यनियमाने चुलीला पेटू घालते आमची आई. तर चूल सारवली की पहिली तिला हळदी कुंकू लावायचं. अगरबत्ती वगैरे गावाकडे जास्त कोण लावत नाही, पण हळदी कुंकू हे लावायचं चुलीला आणि एडीवाकडी का होईना पण पूजा केली जाते चुलीची. तर बघा मी इकडं सागर संगीत असं मस्त अशी गॅसची पूजा रोजच्या रोज करत असते. मला आवडतं पण आणि मला किचनमध्ये खूप फ्रेश वाटतं. त्यामुळे माझे सकाळी हे सुद्धा आमचे मिस्टर माझे मिस्टरसुद्धा म्हणतात सकाळी गॅसची पूजा करत असताना ते, कारण त्यांची आंघोळ झालेली असते आणि माझी पूजा चालू असते. कधी माझ्या अगोदर पण त्यांची आंघोळ होते आणि ते चहा वगैरे ठेवतात पण पण आज त्यांची आंघोळ नाही झालेली, माझी आंघोळ अगोदर झाली आणि त्यामुळे ते बाहेर आले की म्हणतात तिकडं मस्त वाटतं बघ किचनमध्ये आले की, कारण तुझी गॅसची पूजा वगैरे झालेली असते किंवा चालू असते, खूप छान वाटतं असं तेही म्हणतात. तर सकाळी सकाळी डब्यात, रात्री डब्यामध्ये साखर काढायचं ठेवलं म्हणजे ठेवा काढून ठेवायचं राहून गेलं होतं. आणि तसंही साखरेच्या डब्याला ज्यावेळेस आपण चहा करतो त्याच वेळेस त्याचं हे होतं, म्हणून मस्त असं इकडे चहा ठेवून घेतला. आणि चहा ठेवल्यानंतर गॅसची पूजा वगैरे करून घेतली. चहा ठेवेपर्यंत म्हटलं चला आता बाकीच्या पूजा वगैरे आटपून घेऊया. तुळशीची पूजा करून येते पटकन आणि तोपर्यंत बराचसा टाईम झालेला आहे. खूप असं हे झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. सकाळी किती जरी लवकर उठलं तर व्हायचा तो टायमिंग होतो. आणि आता काय होतं बघा, आता उन्हाळा चालू झाल्यासारखं झालेला आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठलं तरी पण उशीर व्हायचा तो होतोच. बाकीची कामं असतात आपल्याला, सगळं जे आहे ते रुटीन जे आहे ते आपलं हे होतं. आणि मला तर आता सकाळी डब्बा असतो, कामावर पण एक दोन मुलं आहेत, म्हणजे ह्यांच्या कामावरती बाहेरचे लोक आहेत बंगालचे, तर त्यांचा पण डबा द्यावा लागतो. त्यामुळे बघा मला नाही म्हटलं तरी चार माणसांचा स्वयंपाक सकाळी करावा लागतो आणि मी असं पाच पाच सहा लोकांचा स्वयंपाक मला रोज नित्यनियमाने करावा लागतो, डबे द्यावेच लागतात. त्यामुळे हल्ली माझी एवढी धावपळ चालू झालेली आहे, खूप म्हणजे खूप धावपळ होते. माझं काय काम करावं सकाळी आणि काय नाही असं होतं.
श्री स्वामी समर्थ. तर बघा मी आले वरती सूर्याला जलार्पण करायला, पण आज थोडासा उशीर झाला आहे. आणि मी जसं की म्हटल्याप्रमाणे सकाळी लवकर घातलं ना सात पावणे सातला, तर एवढं ऊन नसतं. आठ साडेआठ वाजले की आता ऊन पडतं. आणि आलेले आज थोडासा उशीरच झाला. आज रविवार आहे, पूजासुद्धा मी आज खालीच मांडणार आहे, कारण दुकानाकडे लक्ष द्यायला कोण नाही. पूजा मांडायला वरती आले ना तर खूप वेळ होतो पूजेला, आपल्याला अर्धा तास तरी लागतो पूजा मांडायला. तर दुकानाकडे लक्ष कोण द्यायला नाही, म्हणून म्हणलं सूर्याला जलार्पण करावं आणि सूर्यनारायणाची पूजा आपल्या देवघरापाशीच आजच्या दिवस मांडावी.
थोडासा उशीरच झाला आज, एवढा उशीर कधी होत नाही, पण आज झाला उशीर.
तर बघा ताईंनो, मी काय केलेलं आहे, सकाळी उठले, आंघोळ केली, गॅसची पूजा वगैरे केली. आंघोळ झाल्यानंतर देवघरातला दिवा वगैरे लावला, गॅसची पूजा केली आणि पहिला स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर वरती सूर्याला जल अर्पण करायला गेले. दुकानातली सुद्धा पूजा राहिलेली आहे. सूर्याची पूजा, दुकानातली पूजा, देवपूजा आपली पाठीमागं राहिलेली आहे. पहिले डब्बे केले कारण डब्बा महत्त्वाचा आहे, त्यांना जायचं होतं, त्यामुळे मला आठ साडेआठ वाजले हे काम करायला. तर सकाळी एवढं लवकर उठूनसुद्धा लवकर उठण्याचा एक फायदा आहे की मग मी मधल्या वेळामध्ये डबा वगैरे करून घेते. ह्यांचे डबे दिले आणि डबे दिल्याच्यानंतर मी पूजा करायला घेतलेली आहे. तर बघा मला असं कधी कधी होतं, म्हणजे त्यांना जर लवकर जायचं असेल किंवा ते माघारी येणार असतील तर मग मला डबा डबा नाही दिला तरी चालतो, कारण मग मी डबा करून ठेवते आणि त्यानंतर ते घेऊन जातात. पण आता मला सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मॅनेज कराव्या लागतात. सकाळची वेळ असते, सकाळी जर त्यांना जायचं असेल साडेआठ साडेआठला ते घराच्या बाहेर पडतात, कधी कधी साडेसहाला जातात, कधी कधी साडेआठला जातात, त्यांच्या वेळ काही ठरलेला नसतो. आणि त्यामुळे मग मला डबा जो आहे तो त्यांच्याबरोबरच द्यावा लागला आज, कारण ते येणार नव्हते. परत ते म्हणले मला काही आज येणं होणार नाही, डबा माझ्याबरोबरच दे. मग मी काय केलं, सकाळी उठलं की ज्यावेळेस माझी आंघोळ झाली त्यावेळेस गॅसची पूजा करून घेतली. गॅसची पूजा केली की पहिले मी स्वयंपाकाला लागले, स्वयंपाक केला आणि स्वयंपाक बियपाक केलेला मी काहीही शेअर करत नाही किचनचं सगळं, म्हणजे व्हिडिओ खूप मोठे होतात त्यामुळे मी बाकीचं काही शेअर वगैरे करत नाही. गॅसची पूजा करून घेतली, स्वयंपाक केला आणि त्यानंतर व्हिडिओ स्टॉप केले आणि त्यानंतर बघा डायरेक्ट साडे साडेआठ वाजता डबा गेल्यानंतर सूर्यनारायणाला जल अर्पण करायला गेले. त्यामुळे मला उशीर झाला, नाही तर उशीर व्हायचा काही प्रश्न नाही, कारण एवढ्या सकाळी मी उठतेच त्याच्यासाठी माझं हे सगळं जे आहे ते मॅनेज व्हावं म्हणून उठत असते. मी बरोबर पाचला उठते. तर एवढ्या सकाळी लवकर उठलं, आंघोळ वगैरे झाली की आपलं पहिलं किचनची गॅसची पूजा करून घ्यायची, पहिलं स्वयंपाक करून घ्यायचा. स्वयंपाक झाला की त्यानंतर मग माझी राहिलेली देवपूजा वगैरे असते. दु दुकानाची पूजा सकाळीच करत असते, पण आज दुकानाची पूजा पण राहिलेली होती. आणि ज्यावेळेस ते स्वामींची पूजा करतात त्यावेळेस त्यांनी दुकानात अगरबत्ती वगैरे लावलेली असते, त्यामुळं मला एवढं काही नाही, काउंटर वगैरे पुसलेला असतो सकाळीच फरशा पुसताना. पण ज्यावेळेस मी पूजा करते त्यावेळेस मी सगळं साफ स्वच्छ करून व्यवस्थित अशी पूर्ण पूजा करत असते.
पण आधी अगोदर डब्बा करणं महत्त्वाचं होतं. डब्बा करून दिला त्यांचा, ते गेल्यानंतर मग बाकीचं करायला घेतलेलं आहे. आणि आता आता सगळ्या पूजाच राहिलेल्या आहेत पाठीमागं, मला आता बाकीचं काही काम नाही, कारण डब्बा गेला की एकदम निवांत झालं, मग पूजेला जरा उशीर लागला तरी चालतो. आता बघा मला दुकानाची पूजा झाली की देवपूजा वगैरे करून घेते. देवपूजा झाल्यानंतर मग बाकीचं देवपूजा झाल्यानंतर सूर्यनारायणाची पूजा वगैरे मांडायची आहे. आणि आज आज पूजा मी खालीच मांडणार आहे, वरती जाणार नाही टेरेसला, कारण दुकानामध्ये कोण बसायला नाही आणि खाली दुकान उघडं ठेवून वरती जाणं योग्य नाही, कारण अर्धा तास लागतो मला पूजा करायला टेरेसला जाऊन आणि दोन तीन हेलपाटे घालावं लागतात, पूजेचं सामान एका हेलपाट्यात जात नाही त्यामुळे. तर इकडे दुकानाची वगैरे सगळी पूजा करून घेतली. त्यानंतर बाहेर आलेली आहे. आता रांगोळी वगैरे काढून घेतली, छान छोटीशी पावलं काढली, त्या पावलाच्या कडेने मस्त मस्त असे छोटेसे छाप उठवले, खूप छान दिसतात बरं का, मला खूप आवडतात आणि माझं अधूनमधून असतं पण. आणि थोडीशी हळद घेतली आणि ती हळद हळदीने सारवून त्याच्यावरती छाप उठवली की खूप सुंदर दिसते आणि छानसुद्धा दिसतं. आणि उंबऱ्यावरती लेपन वगैरे नाही केलेलं, लेपन काल केलं होतं, काल का परवा केलं होतं. तर लेपन उंबऱ्याला नाही केलं मी, लेपन केलं उंबऱ्याला की उंबरा म्हणजे असं खूप रगडून पुसत नसते, दोन तीन दिवस राहावं असं छान दिसतं. आणि मग तशी छोटीशी रांगोळी उंबऱ्यावरती काढली, त्यानंतर खाली पावलं वगैरे काढली आणि खाली मात्र थोडंसं हळदीनं सारवलं, म्हणजे आपली पंचपाळातलीच हळद घेतली, त्यावरती थोडंसं पाणी ओतलं आणि त्याने थोडंसं गोल केलं की खूप छान दिसतं बघा. आणि मला असं हळदीवरती रांगोळी काढायला आवडते, पण खूप आपल्याला एवढा टायमिंग नसतो, मी छापच देते उठून, हाताने रांगोळी काढायला टाईम नसतो एवढा, आणखीन बरंच काम आहे, पूजा वगैरे तशीच आहे आणखीन, आणि टाईम खूप झालेला आहे. खरं तर सकाळी लवकर लवकरच सातच्या आधी पूजा केली की छान वाटतं, पण आता हल्ली होत नाही, डबे जास्त आहेत, डबे पहिले द्यावेच लागतात, नो ऑप्शन झालेला आहे, पर्याय राहिलेला नाही. डब्बा मात्र मला कंटिन्यू आहे, तो द्यावाच लागतो. पहिले एवढं स्वयंपाकाचं मला टेन्शन नव्हतं, पण हत्ती आता हल्ली स्वयंपाक जास्त झालेला आहे माझ्या मागं, त्यामुळे मला सकाळी लवकर उठावं लागतं आणि ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज आहेत त्या मला कराव्या लागतात. इकडे पाटावरती छान छोटीशी रांगोळ काढून घेतली आणि आज रांगोळी इथं छोटीशीच काढली आणि तशी या पाटावरती मी छोटीशीच रांगोळ काढत असते, पटकन उरकायचं बघत असते आणि उरकून घेतलं, मस्त अशी रांगोळी काढली आणि दारात बघू शकता इतकं छान असं वाटतं ना. आणि खरं तर दारातसुद्धा रांगोळी काढायचं सकाळी राहून गेलं, म्हणजे राहून गेलं म्हणजे पहिला डबाच करून घेतला. दारामध्ये रांगोळी सकाळी सकाळी काढली की छान वाटतं. तसंही सकाळचं टायमिंग आहे, खूप काही उशीर झालेला नाही, पण डब डबा झाल्यानंतर हे केलं, कारण कसं आहे बघा, माझं वेळेच्या ह्याच्यावर असतं बघा. मी जसा वेळ असेल, जसं मला हे असेल त्या तशा हिशोबावर माझं रुटीन असतं. सकाळी त्यांना जायचंच असेल, डबा द्यायचाच असेल तर पर्याय नसतो, मग मी बाकीच्या कामाचा एवढा विचार करत बसत नाही.
पहिलं त्यांचंच काम करून देते. त्यांना पाठवलं की मग मला माझ्या पूजा वगैरे निवांत करता येतात. आणि जर काय होतं बघा, जर मी माझं घरातलं हेच उरकत बसले, त्यांना उशीर झाला तर मग मला हे कामसुद्धा करायला खूप परेशानी होते. असं वाटतं की आपलं हे काम राहिले, आपल्याला डबा द्यायचा, आपल्याला डबा द्यायचा, एवढा जीव आरी पडल्यासारखा होतो. त्यामुळे असं करत असते. तर बघू शकते इकडे छान मस्त सुंदर अशी छाप टाकून दिली की रांगोळी मस्त अशी काढलेली आहे आणि छोटीशी वरती उंबऱ्यावरती ला रांगोळी. तर असं दारामध्ये खूप छान प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं आणि असं अधूनमधून उंबऱ्याने सारवून घेतलं की खूप छान पण वाटतं बघा ताईंनो. तर स्वामींची पूजा ह्यांनी केलेली होती सकाळी, पण फुलं वाहिलेली नव्हती. मग माझं लक्ष गेलं की मग मी सगळीकडं फुलं वाहूनच पूजा करत असते, कुठेही असो, देवघरात असो, उंबऱ्यावरती असो, दुकानात असो. तर लक्ष गेलं स्वामींना फुलं वाहिलेली नव्हती त्यांनी, आणि तसंही मी नमस्कार करत असते, त्यामुळे माझं लक्ष जातंच. त्यामुळे मग इकडं स्वामींना पण एक दोन फुलं वाहिली आणि मस्त अशी आपली स्वामींची पण पूजा आजची त्यांनी तेच करतात स्वामींची पूजा. जर त्यांना करणं झालं नाही, सकाळी ते लवकर गेले तर मग माझ्याकडे असते, नाही तर रोजच्या रोज त्यांच्याकडेच पूजा असते. इकडे बाहेरचं माझं झाल्यानंतर मी पाहिलं तर स्वामींना फुलं ला वाहिलेली नव्हती, त्यामुळे मग मी स्वामींना फुलं वगैरे वाहून घेतली. इकडे बघू शकता ह्यांनी केलेली छान मस्त सुंदर अशी स्वामींची पूजा आजची. तर आता करायला घेतलेली आहे बघा मी देवांची पूजा. आणि देवांची पूजा मी नेहमी सांगते तुम्हाला की मला देवपूजा करायला पूर्ण एक तास लागतो, त्यामुळे मी घाई गडबडीमध्ये कधीही देवपूजा करत नाही. भले मग मला देवपूजा करायला थोडासा उशीर झाला तरी चालेल, पण सकाळची पहाटेची देवपूजा केल्यानंतर जे फ्रेश वाटतं ते ह्या वेळेला वाटत नाही बघा. काय होतं, थोडंसं हे होतं, पूजा करत असताना आपल्याला वाटतं की किती उशीर झाला आहे, किती उशीर झाला आहे असं होतं. पण काय करणार, घरातलं बाकीच्यांचं पण आवरून द्यावं लागतं आणि घर संसार करणार, घरामध्ये एकटीच बाई असल्यानंतर सगळी कामं तिला एकटीलाच करावी लागतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला एकटीला मॅनेज कराव्या लागतात. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या गोष्ट कॉम्प्रोमाइज करावी लागते. इकडे सगळं देवघर छान असं पुसून घेतलं, वस्त्र वगैरे पुसून घेतलं छान. आणि हे वस्त्र दोन आहेत, हे म्हणजे कधी हे कधी ते असं बदलून टाकत असते मी. तर आज फक्त वस्त्र पुसूनच घेतलेलं आहे आणि देवघर छान पुसून घेतलं. इकडे बघू शकताय बिजलीची छान अशी सुंदर फुलं सगळ्या देवांना आंघोळ घालून वरती देवांना स्थापन केलेलं आहे. आणि आता आईसाहेबांना मळवट वगैरे भरून देवघरामध्ये मस्त असं स्थापन करते. त्यानंतर फुलं वगैरे वाहून सुंदर अशी माझी आजची देवपूजा. तर बघा अशी देवपूजा केल्यानंतर इतकं मन प्रसन्न असं होतं आणि रोजची आपली अशीच पूजा असते, त्यामुळे मला पूजा करायला वेळ लागतो. कसं होतं, सगळे घाई गडबडीत पूजा करू शकतच नाही, कारण आपल्याला पूजा करायला सगळ्या देवांना व्यवस्थित असं जिथले तिथं पुसून व्यवस्थित ठेवायचं, अशी देवपूजा मग वेळच लागतो. त्यामुळे सकाळी घाई गडबडीत देवपूजा होत नाही. पण खरं तर पहाटेच्या वेळेला जी देवपूजा करतो आपण ती खरंच खूप छान वाटते. तर प्रयत्न करत जाते मी, कधी कधी प्रयत्न माझा सक्सेस पण होतो, कधी कधी लवकर पूजा होते पण माझी बघा.
पावणे सातच्या वगैरे अगोदर पूजा होते कधी कधी, मग बाकीची कामं मागं ठेवावी लागतात असं होतं. मग डबा करायचा मागं ठेवावं लागतं किंवा आणि जर माझे मिस्टर साडेसहाला कामावरती गेले, जातात ते कधी कधी, तर मग त्या टायमिंगला मग मी लवकर उठलेले असते. तसंही मी आज लवकरच उठले होते, पण त्यांचा डबा वगैरे करून दिला आणि ते साडेसहाला घरातून जाता गेले ना, तर मग मी पहिली देवपूजा करून घेते. मग मला बाकीचं काही नसतं काम. डबा नंतर मग मी दहा अकरा वाजता डबा निवांत करते, सगळ्या पूजा बिजा सगळं करून आवरून सवरून, तर असं होतं. तर त्या टायमिंगला मग माझी देवपूजा होते मग साडेसहा पावणे सातला अशा टायमिंगला. आणि त्या टायमिंगला देवपूजा केल्यानंतर जे भारी वाटतं ना, खूप मन प्रसन्न होतं बघा. आणि एवढं छान वाटतं देवपूजा करायला पण खूप मूड येतो एवढ्या सकाळी देवपूजा. पहाटेची देवपूजा जी आहे ती खूप छान असते आणि त्यामुळे घरात इतकं छान सात्विक लहरी असे वातावरण तयार होतं. आणि आत्तासुद्धा देवघरामध्ये बघू शकता इतकी छान मस्त असं वातावरण झालेलं आहे. इकडे सूर्यनारायणाचा आजचा शेवटचा रविवार आहे, तर इकडे छान अशी पूजा वगैरे मांडून घेते. आणि आज मी खरं तर खालीच पूजा मांडलेली आहे, तुम्हाला सांगितलं त्याचं कारण, कारण दुकानामध्ये आज कोणीही नाही आणि वर खाली व्हायला नको, गिराईक आले की आवाज देत बसतात काकू काकू म्हणून, मग पूजा मांडता येत नाही. त्यामुळे मग म्हटलं चला आज खालीच मांडूया पूजा. आणि तसंही सकाळी सकाळी मी पावणे सातला ज्यावेळेस सूर्य उगवला होता त्याच वेळेस मी दर्शन वगैरे घेऊन आले होते. त्यानंतर आठ साडेआठला एकदा वरती गेले, पाणी घालून आले आणि आता मी पूजा खालीच मांडते. आता जरासा वेळ झाला आहे पण असो म्हटलं चला पूजा आता आपली ही कसं रविवारची पूजा ही माझी आत्ताचीच नाही आहे, दरवर्षी माझी पूजा अशी असते. तुम्ही दोन तीन वर्ष झाले व्हिडिओ पाहतच आलेला असाल, त्यामुळे जे जुने आहेत त्यांना माहीत आहे सूर्यनारायणाची पूजा ही आमच्याकडं परंपरेनुसार खूप वर्षांपासून केली जाते. ह्या महिन्यातले रविवार ही आमच्याकडं खूप पूर्वीपासून, मी तर माझ्या लहानपणापासून करते. त्यामुळे आमच्या आई, चुलती, बहिणी माझ्या मोठ्या ही सगळे जे आहेत ते आमचे पहिल्यापासून असे सूर्यनारायणाचे रविवार करतात. सकाळी सकाळी लवकर उठून असं वरती टेरेसवरती, म्हणजे आमच्याकडं बघा वाडा आहे जुना आणि त्याच्यावरती माळवद, म्हणजे असं पूर्वी गावाकडं असायचा मोठा असा वाडा आहे आणि त्या माळवदावरती अशी पूजा मांडायची माझी आई, चुलती आणि माझी मोठी बहीण. तर असं पूजा असायची. आणि मी लहान होते त्यावेळेस मी अशी पूजा पाहायची, मी पण त्यांच्याबरोबर असं पूजा करायची. तेव्हापासून मला सवय पडली, त्यामुळे मी अशीच पूजा मांडत असते. आणि ह्या पूजेला बघा बोरं, चिंच, गाजर हे सगळं असतं, पण आता मिळत नाही हल्ली, कोण आणत पण नाही. त्यामुळे मग मी जे आहे त्या साहित्यापासूनच पूजा मांडत असते. आणि इकडे छान असं मस्त कुंकाने सूर्य काढून घेतलेला आहे. खरं तर अक्षरशः कान, डोळे, नाक काढल्यानंतर असं वाटतं की खरं खरंच सूर्यनारायण जे आहे ते आपल्या धर्तीवरती उतरलेले आहेत.
आणि मस्त अशी पाटावरती पूजा मांडून घेते. इकडे एका पाट एका साईडला गणपतीचा सुपारी मांडून घेतली आणि एका साईडला हे सगळे आपलं पंचखाद्य जे आहे ते खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक रुपयाचे नाणे हे सगळं ठेवून पूजा वगैरे मांडून घेते. गणपतीची पण पूजा करून घेते. आणि अशा पद्धतीनं माझी साधी सिंपल पूजा असते. आणि आजचं झालं तर बघता बघता चार रविवार कसे गेले, पौष महिना पण संपला. आता दोन तीन दिवसच राहिलेले आहेत पौष महिन्यातले.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची शेवटच्या रविवारची शेवटच्या पौष महिन्यातील रविवारची पूजा सूर्यनारायण पूजा कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.